अंधश्रद्धेमुळे महिला प्रगतीपासून वंचित, ज्योती आदाटे. सांगली. अंधश्रद्धाच्या माध्यमातून महिलांना अज्ञानात ठेवण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे महिला या प्रगतीपासून वंचित राहतात. त्यामुळे त्यांना अंधश्रद्धेच्या जोखडातून मुक्त करण्यासाठी त्यांच्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्याची गरज आहे, असं प्रतिपादन अंधश्रद्धा निर्मूलन समिती व प्रबोधन मंचच्या जिल्हा कार्याध्यक्षा ज्योती आदाटे यांनी केलंय. कुपवाडमधील शिवशक्तीनगर येथे गणेश जयंतीनिमित्त महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम पार पडला. यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून आदाटे बोलत होत्या. त्या म्हणाल्या, महिला या परंपरेने अंधश्रद्धा जोपासत आल्यात. यावेळी या समितीच्या संघटक प्रियांका तुपलोंडे तसेच बाबासाहेब मुंजे, दीपक वेदपाठक, संतोष काळेल, प्रकाश गायकवाड, सर्जेराव पवार, अनिल कोळी, प्रकाश मोरे, शारदा माने, उज्ज्वला वाघ तसेच भागातील नागरिक उपस्थित होते.
बरोबर आहे. हे किती चुकीचं आहे हे आम्ही सातत्याने सांगत असतो, प्रबोधनातून चमत्कारचे प्रयोग करत असतो. आणि एवढंच नाही तर मी चित्रपटात सुद्धा काम केलेलं आहे, बऱ्याच पिक्चरमध्ये काम केलं.